कशा आहात मैत्रिणींनो? आज हरतालिका. तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या ताईंना, मैत्रिणींना, माझ्यापेक्षा मोठ्या असतील त्यांना नमस्कार. आपण हरतालिकेचं व्रत करतो पतीच्या दीर्घायुष्यासाठी, मुलाबाळांच्या भविष्यासाठी, उत्तम आरोग्य लाभावं हीच प्रार्थना. तयारी करून ठेवली मी. हे बघा, फुलं घेतलीत, साहित्य सगळं काढून ठेवले, फळं वगैरे आणलीत, पत्री नाही आणली मी. पत्री मी काय आपल्या अंगणामध्ये भरपूर आहेत, ती काय मी बाहेरून विकत आणली नाहीत. घरातल्या देवाची पूजा वगैरे केली, सगळं आवरलं. तसं आता उद्या गणपती बाप्पा येणार आहेत तर सगळं आवरलेलंच आहे घरातलं. पूजेचं पण साहित्य वगैरे सगळं काढून ठेवलं. हे बघा, घरातल्या देवांची पूजा केली. आता ही पूजा करायची. पत्री आणते आधी आपल्या अंगणातलीच काढून आणणार आहे मी. सगळी पानं आहेत आपल्या दारातच. चला तर आता तिकडची मी पानं काढून आणते. नागेलीच्या पानाचा खूप मोठा वेल आहे माझ्या दारात. लिंबाचं झाड आहे, ते लिंबाच्या झाडावर वर पसरलं आहे खूप, भरपूर पानं आहेत. पानं तोडून घेतली ही नागेलीची पानं पूजेला. तर रातराणी रातराणीची पण फांदी घेते काढून. पत्री काय कोणती आपण घेतली तरी फळा फुलांच्या फांद्या छोट्या छोट्या चालतात. आपण विकत आणतो त्या रानातल्या असतात कोणत्या कोणत्या वेगळ्या वेगळ्या. हे पण आहे, ह्याचं नाव नाही मला माहिती काय म्हणतात ते, ते आहे माझ्या दारात. हे पण एक फुलझाडच आहे. मुख्य म्हणजे तेरडा मी एक महिन्यापूर्वी ना बाहेर गेलो होतो आम्ही, तिथनं तेरड्याची रोपं आणली होती बरीच. माझ्या लक्षात होतं लागतात तेरड्याची पानं म्हणून, ते झाडच उपटलं. तसंही फक्त पावसाळ्यापुरतंच तेरड्याचं झाड येतं. इथे शमीचं झाड आहे बघा माझं, त्याची मी पूजा करते. शमीची छोटीशी फांदी घेते. म्हणतात ना शिवशंभूंना शमी खूप प्रिय असतो. गोकर्णाची घेते दोन तीन पानं. तुम्ही बघितली सगळी पानं आपल्या दारातच आहेत. हे खाऊची पानं वगैरे सगळं, हळदीची पानं, तेरडा, आघाडा सगळं आहे. पूजा करून घेते मी.
खूप काय आठ तास करत नाही मी, आपण साधी भोळी पूजा करते मी. म्हणतात ना माता पार पार्वतीने शिवशंभूंसाठी ही पूजा केलेली आहे, तसं आपणही करतो. आपण काही फार फार महान नाही, पण श्रद्धेने करावी, निष्ठेने करावी. खूप काही आठ तास करू नये, पण पूजा मात्र निष्ठेने करावी. चला तर मी पण आता पूजा करून घेते. ही बघा ही पत्री वगैरे सगळी पूजा करून घेतली बघा. ओटीचं सामान ठेवलं, खडीसाखर, दूध, गुळ, खोबरं, अशी आपली साधी भोळी पूजा केली मी. हे बघा, ह्या मला हरतालिकेच्या मूर्ती ना अशा छानमध्ये गणपती असलेल्या अशा जॉईंट मिळाल्या होत्या. एरवी आपण सेपरेट सेपरेट अशा दोन आणतो ना, यंदा मला अशा छान मिळाल्या होत्या. हे बघा, अशी आपली ही पूजा केली मी. आता दुपारी खिरीचा वगैरे नैवेद्य दाखवीन. खीर म्हणजे साबुदाण्याचा, जे आपण उपवासाला खातो त्याचाच नैवेद्य दाखवायचा, जेवणाचा नाही दाखवायचा. कारण आपण हा उपवास म्हणजे आम्ही हा उपवास रात्री सोडत नाही, उद्या सोडतो. आता तसं तर आमच्याकडे गणपती म्हटल्यावर आम्हाला चारच वाजतात उपवास सोडायला. आमच्या धाकट्या घरी गणपती असतो, आमचा सर्वांचा एकच गणपती असतो, धाकट्या घरी असतो. मी तुम्हाला आमच्या गणपतीचं मखर वगैरे सगळं दाखवणार आहे. तिकडे चाललंच आहे सगळं. थोडासा साबुदाणा भिजत घालून ठेवते, नैवेद्याला खीर करते थोडीशी. आज कोणी कोणी तिखट मिठाचं खात नाही, गोडाचाच थोडासा नैवेद्य दाखवायचा काहीतरी. साबुदाणा भिजला बघा चांगला. आता याची खीर करते मी नैवेद्याला. चांगला भिजलाय, मी जास्त पाणी घालून भिजवला होता. चला तर करायला घेते. तूप घालते, थोडेसे बदामाचे काप आणि थोडीशी वेलची. दूध उकळवून घेतलं आहे मी, दूध घालते. दूध उकळलं बघा, साखर घालते त्यात. हे आपले पोहे खायचे चार चमचे साखर आहे, खूप नाही घालते, थोडंसं केशर घालते. साबुदाणा भिजलेला त्यात घालून शिजू द्यायचं चांगलं जरा.
जसं साबुदाणा शिजेल तसं तसं ती दाट होऊन जाईल. हे छान अशी मस्त शिजली बघा खीर आपली साबुदाण्याची. ज्यांना कोणाला तिखट मीठ खायचं नसेल उपवासाला तर अशी खीर छान आपली करून खाता येते. नैवेद्य पण दाखवणार आहे मी ह्याचाच. मी दोन मिनटं शिजू देते झाकण ठेवून. ह्यात थोडंसं ना ओलं खोबरं घालते मी. झाली खीर आपली मस्त साबुदाण्याची. नैवेद्य दाखवते आता. नैवेद्याची खीर आपली मस्तपैकी तयार झाली. नैवेद्य दाखवला खिरीचा, अगोदर दाखवलेला होता मी खडीसाखरेचा बर्फीचा. हे बघा अशी माझी ही हरताळकीची पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.